तर कसे आहात मित्रांनो? तर आज आलो होतो आम्ही आपल्या लेणी, अजिंठा लेणीमध्ये. तर आज करतोय आम्ही, तुम्हाला दाखवणार आहे अजिंठा लेणीचा फुल ब्लॉग. तर बघा आपला व्हिडिओ. माझा भाऊ आहे ना, लय फेकन फाकी करतो बरं का. पहिली गोष्ट, मोठ्या ढेबर आहे तो. ढेबरी पाहिली ना चरबी, म्हणतो मला जायचं म्हणे पोलीस भरतीमध्ये. मित्रांनो, तर आम्हाला बस सापडलेली आहे. आता जातोय आम्ही शटल बसमध्ये. पहिल्यांदा अजिंठा केव्ज म्हणजे अजिंठा लेणीमध्ये एंटर करतोय मी आयुष्यात पहिल्यांदा, तो पण भावासोबत. बहीण होती पण ती रागवून गेली, जाऊ देत तिला, काय म्हणतात ना. तर मित्रांनो, आपण आत्ता तर मस्त की AC बसमध्ये बसलेलो आहे. तर AC बसमध्ये बसल्यावर थोडंसं बरं वाटलं मला. तर आता आम्ही जाणार आहोत अजिंठा लेणीकडे. तर आता वळतोय आम्ही अजिंठा लेणीकडे. तर भेटू अजिंठा लेणीला. आता आली अजिंठा लेणी. आता अजिंठा लेणीला उतरल्यावर आता पुढे काहीतरी चेकिंग होणार होती. मग इथून आम्हाला लेणी बघण्यासाठी पाय पाय जायचं होतं. तर आता चेकिंग करतोय माझा भाऊ. तर आता चेकिंग झाल्यानंतर भेटू आपण. तर चला मित्रांनो. इथं चेकिंग करताना माझ्या भावाच्या अंडर पॅन्ट पण चेक केलं, त्याला इतकी लाज वाटत होती, काय सांगू मी. आता आम्ही चाललोय वर. इकडून वर भाऊ, तू पण दिसायला पाहिजे त्याला. आम्ही आलेलो आहे मित्रांनो खूप वर. आता झालेलं आहे. आम्ही जाम चढू चढू पाय जाम झाले. इथे काही पोर येणार आलेले. माझा भाऊ तर बघा, पाय जाम झाले त्याचे.
कुठे जाम झाले?
जाम नाही झाले त्याचे. मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, आम्ही आलेलो आहे आता वर. लय बाप, खूप थकलो आता आम्ही, काय सांगू तुम्हाला. पाय जाम झाले माझे इतक्या इतकं इतकं चालू चालू. जागे जागेवर सिक्युरिटी गार्ड लावून ठेवले यांनी. इतकं भयानक वाटतं ना, काय सांगू तुम्हाला.
प्रयास नहीं करने का.
हो. मित्रांनो, खूप थकलेलो आहे. अर्धा अर्धा पण झालं नाही आमचा प्रवास. आणि हा बघा, त्याचे बुटं बिटं घालणं बिलणं चालू आहे सगळं. आता मी निघतोय पुढे. हॅलो.
इथे काय सिक्युरिटी गार्डची टीम आहे उभी का रे सगळी. बुद्धचे बुद्धचे. चल. खूपच छान दिसते मला, है की नाही? चल लवकर वर जायचं आपल्याला, चल.
चल ना, चल.
इथं मोठे आता आता भीती भीती वाटत होती तिथं, आता चालला वर. मित्रांनो, इतका आनंद बाप किती दिवसानंतर होतोय बाप. मी आणि माझा भाऊ आम्ही एकटे डायरेक्ट लेणीमध्ये आलोय. किती भारी वाटतंय बघा तुम्ही. तुम्ही खालून आपला इंटरफेस बघू शकता. इतकं छान व इतकं भारी, खूप भारी वाटतंय मला. चाल रे भाऊ.
तू गिवअप करायला, मी गिवअप नाही करणार.
जेव्हा कॅमेरा बंद असला ना तेव्हा काही दुसरं बोलतो आणि कॅमेरा चालू गेल्यावर दुसरं काही बोलतो तो ढेबऱ्या. मित्रांनो, हा थकलेला आहे. हा इथं बसला होता खूप जोरान.
गपरे, बंद कर मा माय.
असताना बाटलीतलं पाणी पण संपलेले. मित्रांनो, अरे बाप, खूप थकलेलो होतो, खूप थकलेलो होतो. हा माझा भाऊ बघा, खूप थकलेला होता बाहेर. त्याला म्हणलं मला तिकडून बसू दे, बसून नाही. नंतर पुढच्या सीटवर येऊन बसलेलो आहे मी. आता थकलेलो आहे आम्ही, यासाठी आता आम्ही निघलोय अजिंठ्याच्या, म्हणजे आता बसमध्ये बसलेलो आहे आम्ही. आता अजिंठ्यावर निघतोय आम्ही. लेणे एकदम भारी आहे. तुम्ही पण एका दिवशी या, अजिंठ्याच्या लेण्याला या. कैलास लेणी म्हणजेच वेरूळ लेणीला पण या. आजची आमच्या अजिंठा लेणीचा प्रवास खूप चांगला होता. व मित्रांनो, आजचा आपला छोटासा म्हणजे मोठा होता थोडा, पण छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व नक्की शेअर करा. धन्यवाद.
हॅलो मित्रांनो, आज इथं बसला आहे शुभम. त्याचा चेहरा दिसायला नाही पाहिजे म्हणून दोन बोटं लावून ठेवले होते. त्या दात इचकत राहतो तो, जसं काय आम्हाला येतच नाही यावा. कस करतोय, कस करून दाखव त्याला. जसं काही एकट्याला असं एक डोळा वर करता येतो. आता पहा मित्रांनो.